नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चेहऱ्यावरील वांग, काळवटपणा किंवा पिंपलचे डाग घालवण्यासाठी असा एक घरगुती 3 in 1 उपाय बघणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला याला फेस पॅक सारखं देखील वापरता येईल, स्क्रबही होईल, त्यासोबतच याला तुम्ही फेस वॉश म्हणून देखील वापरू शकता. खूपच सोपा उपाय आहे. अगदी घरातील फक्त 3 वस्तू आपण वापरणार आहोत, त्यामुळे एकही रुपया खर्च होणार नाही. कितीही चेहऱ्यावरील डाग असतील, वांग असेल, पूर्णपणे निघून जाईल, चेहरा उजळेल, चमकदार टवटवीत त्वचा होईल. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल. आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल, नाजूक असेल तरीही तुम्ही याचा उपयोग करू शकता, कारण की हे अगदी नॅचरल आहे, कोणतंही क्रीम किंवा केमिकल यामध्ये आपण वापरणार नाहीत. तर इथे आपल्याला लागणार आहे तांदूळ आणि मसूर डाळ. 2 चमचे मसूर डाळ आणि 2 चमचे तांदूळ आपण इथे घेतलेले आहेत. इथे हे तांदूळ आणि डाळ वापरण्याचं कारण असं की यामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल अशा प्रकारच्या प्रॉपर्टीज असतात, ज्या की आपल्या स्किनला ग्लोईंग बनवतात आणि डाग काढण्यासाठी मदत करतात. तर अगदी सर्वांच्याच घरी असणारे डाळ आणि तांदूळ मी इथे घेतलेले आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही याला आजच बनवू शकता. तर इथे आपल्याला एक कढई किंवा तवा असा गरम करायचा आहे आणि त्यामध्ये आपण हे तांदूळ आणि डाळ भाजून घेणार आहोत. आता याला किती भाजायचं हे देखील पाहणं खूप गरजेचं आहे. आणि हो, हे आपण त्वचेसाठी वापरणार आहोत. तुम्हाला जर इथे तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायची असेल तर घेऊ शकता. स्वच्छ धुवून वाळवा आणि नंतर ही पुढची प्रोसेस करा. तर इथे बघा, आता ही तांदूळ आणि डाळ मी थोड्या मीडियम गॅसवरच गरम करून घेतलेली आहे. याला आपल्याला जाळायचं किंवा करपवायचं नाही. तर इथे बघू शकता डाळीमध्ये तर हलकासा कलर बदललेला दिसतो, पण तांदूळ जे आहेत ते अशा प्रकारे पांढरे दिसतात. अगोदर कसं ट्रान्सपरंट असे वाटतात आणि आता हे भाजल्यानंतर पांढरट झालेले आहेत. तर आता आपण याला लालसर करायचं नाही, फक्त एवढंच थोडंसं गरम करायचं आहे. आता आपण गॅस बंद करूयात. तर इथे आपण जसा गॅस बंद केला की यामधून खूप छान सुगंध येतो आणि हे जे आपण बनवत आहोत त्याचा सुगंध देखील खूपच छान येतो. तुम्हाला नक्कीच खूप आवडेल, एकदा ट्राय करा. घरामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण याचा उपयोग करू शकतो. एक तर भरपूर पैशांची बचत होते, वेगळे केमिकल क्रीम वापरायची गरज पडत नाही, त्यासोबतच स्किन देखील खूप छान राहते. तर इथे मी याला असं काढून घेतलं, थोडंसं नॉर्मल थंड होऊ द्यायचं. नॉर्मल टेम्परेचरवरती झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून 1-2 वेळा फिरवून घ्यायचं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता इथे बघा, हे थोडंसं अजून मोठं मोठंच आहे, तर याला अजून छान बारीक करण्यासाठी मी थोडंसं यामध्ये पाणी टाकलेलं आहे, जास्त टाकायचं नाही, अर्धा ते 1 चमचा फक्त यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि मिक्सरमध्ये याला मी अजून 1-2 वेळा फिरवून घेतलं आणि त्यानंतर बघू शकता अजूनही हे कोरडंच आहे पाणी टाकल्यानंतरही, तर थोडंच पाणी आपल्याला टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळे कसं हे बारीक अजून छान पावडर बनतं. आता हे जे पावडर आहे ते अगदी पिठासारखं नाही, तुम्ही बघू शकता थोडं दाणेदार आहे.
आता हे जे दाणेदार आहे त्याला आपल्याला असंच ठेवायचं आहे, पण लक्षात ठेवा खूप मोठं असं याला ठेवायचं नाही. अगदी तुम्ही जर विकत्रीचा स्क्रब कधी केला असेल तर त्यामध्ये कसे छोटे छोटे कण असतात तसेच याचे कण असावेत, हे एवढं लक्षात ठेवा. तर त्यामुळे काय होतं, आपली स्किनवरती कोणतेही ओरखडे होत नाहीत आणि आपण छान याला व्यवस्थित वापरू शकतो. तर आता बघा खूप छान हे व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि भरपूर देखील झालेलं आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे हळद. इथे आपण अगदी थोडीशी हळद यामध्ये टाकलेली आहे आणि आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता बघा हे सध्या कोरडं आहे. प्रत्येक वेळेस वापरताना तुम्ही याला जर कोरडं वापरायचं असेल तर वापरू शकता, कारण की थोडं पाणी घेऊन ओलं केलं तरी चालेल. पण कसं कोरडं वापरलं तर प्रत्येक वेळेस घेताना किंवा वापरताना इकडे तिकडे हे पडू शकतं आणि आपलं कामच वाढेल. त्यापेक्षा याला आपण ओलं करून वापरणार आहोत. तर याला असं नाही की पाणी टाकून ओलं करायचं. आणि लक्षात ठेवा इथे जर तुम्हाला जास्त 1-2 महिन्यासाठी बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. कोरडं बनवून एका बरणीमध्ये बंद झाकणाच्या भरून ठेवा आणि ज्या 15 दिवसासाठी जेवढं लागतं तेवढं एका छोट्या बरणीमध्ये काढा आणि त्यामध्ये रोज वॉटर टाकून याला मिक्स करून घ्या. तुमच्याकडे जर गुलाबजल नसेल तर स्वच्छ पाणी जरी टाकलं तरी चालेल. आणि इथे बघू शकता मी अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे 3-4 चमचे आपल्याला इथे पाणी लागेल. हळूहळू करत टाका, एकदाच टाकून खूप जास्त आपल्याला हे पातळ करायचं नाही. क्रीमसारखं आपण घट्टसरच हे ठेवणार आहोत. आणि इथे बघू शकता फक्त 2 चमचे डाळ आणि तांदूळ वापरून इथे आपण याला भरपूर बनवलेलं आहे. 15 दिवसासाठी एवढं पुरेसं होईल. प्रत्येक वेळी अगदी थोडंसं लागतं. आता याला कधी कुठे कसं लावायचं ते देखील आपण बघणार आहोत. त्या अगोदर बघा एवढं पातळ आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही जर आधीच याला वाटीमध्ये पातळ करून यामध्ये जरी टाकलं तरी चालेल, पण ही जी बरणी होती यामध्ये चमचा व्यवस्थित जात होता आणि मिक्सही होत होतं, त्यामुळे मी यामध्येच गुलाबजल टाकून याला व्यवस्थित मिक्स केलेला आहे. तुम्हाला जर यामध्ये मुलतानी माती टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. जेव्हा आपण मिक्सरमध्ये याला फिरवत होतो तेव्हा मला तरी गरज वाटत नाही, त्यामुळे मी याचा वापर केलेला नाही. तर आता बघा प्रत्येक वेळेस आपल्याला जास्त नाही, फक्त एवढं घ्यायचं आहे आणि एवढं पुरेसं होतं. तर आता याला कसं वापरायचं ते बघूयात. आणि याला आपण 15 दिवस फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करून ठेवायचं आहे, फ्रीजच्या बाहेर ठेवायचं नाही. कोरडं जर ठेवलं तर नक्कीच तुम्ही याला महिना 15 दिवस फ्रीजच्या बाहेर ठेवू शकता. आता बघा याला वापरायचं कसं. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. दिवसभरामध्ये तुम्ही याचा कधीही उपयोग करू शकता. दिवसभरामध्ये एकदा तरी हे नक्की लावा, जेणेकरून तुमची स्किन खूप छान ग्लोईंग होईल. त्यासोबतच बाहेरून कुठून उन्हातून आलं, स्किन टॅनिंग झाली असेल, त्वचा काळी पडली असेल तर तुम्ही याला पूर्ण शरीरावरती देखील वापरू शकता. अगदी साबण लावायची देखील गरज पडणार नाही. अंडरआर्म्समध्ये, हातापायावरती तुम्ही याला डेड स्किन काढण्यासाठी बॉडी स्क्रब म्हणून देखील वापरू शकता. खूपच इफेक्टिव्ह आहे, नक्की ट्राय करा. 1 ते 2 वेळाच वापरल्यानंतर तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. आणि हो, तुम्ही याला नेहमी वापरा, जेणेकरून काय होईल, एक तर केमिकलपासून आपला चेहरा, स्किन दूर राहील, त्यासोबतच पैसे वाचतील आणि त्वचा देखील खूप छान ग्लोईंग टवटवीत होईल.
हळूहळू चेहरा उजळायला लागतो, डाग निघून जातात, वांग जर असेल ते देखील हळूहळू कमी होतं. आणि याला जसं लावायची पद्धत अशी की जसं आपण फेसवॉश लावून लगेचच स्वच्छ चेहरा धुवून घेतो तसं नाही करायचं. याला एकदा लावायचं आणि 2 मिनिट याला ठेवायचं. 2 ते 3 मिनिट नक्की ठेवा. वेळ असेल तर 4-5 मिनिट जरी ठेवलं तरी खूप छान, कारण की हे फेस पॅक सारखं देखील आपल्या चेहऱ्यावरती खूप छान काम करतं. फक्त याला बनवताना एका गोष्टीची काळजी घ्या की खूप मोठं मोठं जाडसर याला ठेवायचं नाही आणि खूप पावडर देखील पिठावणी करायचं नाही. अगदी थोडंसं आपल्याला याला मोठं ठेवायचं आहे, जेणेकरून काय स्किनवरती आपल्या ओरखडे होत नाहीत आणि खूप छान आपल्याला याचा रिझल्ट मिळतो. गळ्यावरती पूर्ण तुम्ही याला वापरू शकता आणि अगदी घरामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही याला वापरू शकतं. तर आता इथे बघा, याला मी लावून 5 मिनिट असं ठेवलं आणि इथे मी टिश्यू पेपरने ओल्या तुम्हाला इथे याला काढून दाखवत आहे. बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती एकही तुम्हाला पिंपलचे डाग दिसणार नाहीत. खूप छान ग्लोईंग स्किन आहे, अजिबात डाग जे आहेत ते राहत नाहीत. खूप दिवसापासून मी याचा उपयोग करते, मला रिझल्ट मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता 30 किंवा 35 पार झालं की स्किन जी आहे आपली त्वचा लूज पडायला लागते. तर अशी त्वचा लूज पडू नये किंवा लूज झालेली त्वचा टाईट व्हावी यासाठी देखील याचा फायदा होतो. अगोदर माझ्या चेहऱ्यावरती खूप जास्त पिंपलचे डाग होते, फोड यायचे, काळे डाग पडायचे किंवा वांग देखील थोडं थोडंसं मला वाटत होतं, पण मी हा घरगुती उपाय केल्यानंतर माझ्या सर्व समस्या दूर झाल्या म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. बघू शकता चेहऱ्यावरती एकही पिंपल्स किंवा त्याचा डाग राहिला नाही. पिंपल्स तर छोटे मोठे नेहमी येतात, पण त्याचे डाग पडणार नाही त्याची गॅरंटी आहे. एकदा नक्की वापरा आणि याचा सुगंध देखील खूपच छान आहे, तुम्हाला खूप आवडेल आणि याचा पहिल्याच वेळेस रिझल्ट बघून अगदी तुम्ही चकित व्हाल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, याला फ्रीजमध्ये ठेवायला विसरू नका. 15 दिवसापुरतंच बनवा, 15 दिवसानंतर दुसरं फ्रेश बनवायचं आणि वापरायचं.